हाय सगळ्यांना, कसे आहात सगळे? दुपारला काय म्हणतात काय माझ्या ध्यानात नाही. हॅपी दुपार, गुड आफ्टरनून म्हणतात वाटतं, नाही का? ते काय जे असेल ते असेल. तर कसे आहात सगळे? लाईक करा व्हिडिओला, या लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा. या लाईव्हला सगळे. कोण कोण आहे लाईव्हला? या पटापटा लाईव्हला. कमेंट करा मस्त, छान कमेंट करा, मस्त मस्त. कमेंट करा.
हाय सगळ्यांना, या लाईव्हला पटापटा, या सगळे लाईव्हला. काल पण घेतलेली बरं का लाईव्ह, पण जरा घरात राडा कालवा होता पाहुण्या रावळ्यांचा, त्याच्यामुळं कट केली मी लगेच. लाईक करा आणि कमेंट करा. लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा, या लाईव्हला. मी उपीट बनवायला घेतले, दुपारची 1 वाजली. काय झालं, गव्हाच्या चपात्या केल्या, गव्हाच्या पिठाच्या चपात्या केल्या. गव्हाचं पीठ थोडं होतं असं म्हणायचं तुम्हाला. चपात्या केल्या सकाळी सकाळी, ह्यांना डबा भरून दिला, पोरांना डबा भरून दिला. मला वाटलं डब्याला असते चपात्या, म्हणजे माझ्या पुरत्या असते चपात्या, पण टोपल्यात एक पण चपाती राहिली नाही. शंभूने यांनी खाऊन टाकल्या सगळ्या. म्हणलं ठीक आहे. मग आता उपीट बनवायला घेतले. हे बघा, इथं उपीट आहे, भाजून घेतले, फोडणी टाकले, आता त्याच्यात हे टाकायचे. हाय शुभांगी, गुड आफ्टरनून. ठीक आहे, ठीक आहे दादा. तुमचं नाव काय आहे? मला इंग्लिशमध्ये वाचा येत नाही, मराठीतून सांगा तुमचं. गुड आफ्टरनून, फर्स्ट लाईक आणि शेअर पण केलं. शेअर कोणाला केलं दादा? ठीक आहे, कोणाला करा ना. Thank you. असंच लाईक करत जावा, शेअर करत जावा. तुमची कमेंट बघितली मग, हॅपी बर्थडे वाढदिवसाच्या व्हिडिओला होती. खूप खूप धन्यवाद तुमचं. भानुदास लोंढे दादा, हां ठीक आहे. ते काय होते, मला इंग्लिश वाचा येत नाही ना, त्याच्यामुळं शक्यतो मला सगळ्यांनी मराठी कमेंट करा. दादांनी मराठीतच कमेंट केलेली, काय अडचण नाही. बाकीच्यांनी मराठीतूनच कमेंट करा सगळ्यांनी, कारण इंग्लिश मला वाचा येत नाही. या सगळे जेवण करायला, आम्ही उपीट बनवत आहे. लाल आणि हिरवी मिरची पण टाकलेली आहे मी उपीटाला आणि मस्त असं उपीट बनवलेलं आहे. हा हलवा ये नाही जास्त हे झालं. एकच मिनिट, मला कढई.
पाणी पिते बाई.
हाय सगळ्यांना, हाय. माझं
काय बाई.
आलीच. मी पुण्यातून बोलत आहे दादा. तुम्ही कुठल्या गावावरून बोलताय? जरा जास्तच झालं उपीट.
चटई घेते साईडला घेते करून.
हो द्या. पसरून हा तर. पसरून हातर. बाळा, गव्हाचं उतरून ह्याच्यावर ठेव उतरून.
गव्हाचं उचलून ठेव बाळा त्याच्यात.
मी पण पुणे जिल्ह्यातूनच बोलत आहे. हो का दादा? ठीक आहे. बघा, मस्त असं शिऱ्यासारखं एकदम उपीट बनलेलं आहे आपलं. या सगळ्या लाल मिरची आणि हिरवी मिरची पण टाकलेली आहे. दोन्ही मिक्स का टाकलेले आहेत? कारण हिरवी मिरची काय एवढी तिखट नाही आहे, त्याच्यामुळं दोन्ही पण टाकले.
धनंजय, आपल्या आधी गुहेत आलेल्या सदस्याने आपले नॉमिनेशन जाहीर केले आहे. त्याप्रमाणे आपल्या डाव्या बाजूला मांस कापायचं शरीर आहे, तो आहे नॉमिनेटेड झोन. तर आपल्या उजव्या बाजूला मान काप्याचा भाग आहे, तो आहे सेफ झोन.
चला खायला कोण कोणाला खायचे? गरम गरम आहे तर चांगलं.
जोडी नॉमिनेट. त्यामुळे आता आपण नॉमिनेटेड झोनमधून एका जोडीची सेफ झोनमधील लोक नसलेल्या एका जोडीबरोबर अदलाबदल करायची आहे. लक्षात ठेवा, आपण या जोडीची अदलाबदल करू शकत नाही.
हाय त्यांना कमेंट करा, करा कमेंट.
या अभिजित आणि निकीचा फोटो सेफ झोनमध्ये देतोय, कारण दोघेही आपल्या टीमसाठी आणि इंडिव्हिज्युअल गेममध्ये दोघंही आपल्या स्वतःच्या डोक्यानं खेळताना आपल्याला दिसत आहेत.
घसा बसला शक्यतो खरं तर माझा, कारण काय म्हणतात ना, बळच आवा आणायचा आहे. आवा का बसला. आवाज कमी करणे.
आणि गेले चारही आठवडे या दोघांचाही खेळ तितकाच उभरून आलेला आहे. म्हणजे स्वतः डोक्यानं खेळणारे खेळाडू म्हणून यांची ओळख देखील आहे. याच कारणासाठी मी यांना दोघांना सेफ झोनमध्ये टाकू इच्छितो.
या उपीट खायला मस्त दूर निघायलाय उपीटातनं, दूर निघायलाय, दूर मस्त दूर निघायलाय उपीटात ना हो.
पॅडीदादा आणि घनश्याम यांच्या जोडीला नॉमिनेट करत आहे, कारण पॅडीदादांचा थोडाफार खेळ आम्हाला त्यांच्या डोक्याला असलेला दिसत असतो थोडाफार, पण घनश्याम कुठंही त्याच्या वैयक्तिक डोक्याने खेळतो असं आपल्याला कधीही आम्हाला जाणवलं नाही, कधीही दिसलं नाही.
तिने एक लय जाम केलंय नुसतं, नको नको. त्याच्या त्याच्या डोक्याने खेळतोय, ते लोक दुसऱ्याच्या डोक्याने खेळतोय घर.
आता खरं तर या जोडीमुळं पॅडीदादा पण थोडासा अन्याय होतोय हे निश्चित आहे. तर पॅडीदादांचाही गेम आहे चांगला, पण थोडं त्यांनाही ग्रोथ करणं फार गरजेचं आहे.
हाय सगळ्यांना, हाय हाय हाय.
योग्य वेळी योग्य ते ग्रुपमध्ये डिस्कशनमध्ये बोलणं गरजेचं आहे.
या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
थोडं ग्रुप आपला अनुभव वापरून प्रत्येकाला एक दिशा दाखवणं गरजेचं आहे. सो यासाठी या दोघांची जोडी मी नॉमिनेटमध्ये टाकतो.
बाळा मिठाचा आण रे, स्टँड दे मला.
कळत बी नाही जा.
श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. स्टँड पण देवा तिकडे.
संपलं काय?
तिकडं आ इकडं ना स्टँड इथे ये.
काकडी संपली. हे घेऊ का इकडे?
स्टँड इकडं ठेव. अरे बाळा, स्टँड इकडं ठेव.
नाहीये. म्हणूनच मी या जोडीला सेफ झोनमध्ये आणलंय.
जेवण चाललंय. सर्दी झाली म्हणजे आजारीच आहे. गोळ्या खायच्या आणि झोपायचे.
मी निकी आणि अभिजित या जोडीला अनसेफ झोनमध्ये टाकलंय.
झेंडूबामची बाटली आली.
निकी पहिल्यापासूनच माझ्याशी अतिशय आक्रमक पद्धतीने वागली आहे. काहीही कारण नसताना तिने माझ्याबरोबर एक वाईट खेळ मांडलाय. तिचं मनच मला कळत नाही.
वाजून परत वाट.
कधी ती अतिशय गोड पद्धतीने माझ्याशी वागते, कधीतरी अतिशय म्हणजे माझ्या तोंडात ती शब्द देते, हे असं असं आहे ना, हे असं असं आहे, मग जाऊन पलटते. तर मला वाटतं ही अतिशय धोकादायक अशी वृत्ती तिच्याकडे आहे आणि म्हणूनच ती या घरात राहण्यासाठी पात्र नाही असं मला वाटतं.
या ताई जेवण करायला.
राहता राहिला प्रश्न अभिजित यांचा, तो एक चांगला बुद्धिवान असा खेळाडू आहे, पण त्याची बुद्धी कधी कधी योग्य कारणासाठी खर्च केली जात नाही.
तुमचं झालं का जेवण? दादा आहे का ताई? इंग्लिश काय खाली वाचा येत नाही, पण असं केलंय. ठीक आहे. तुमचं झालं का जेवण?
थोडीशी त्याची बुद्धी भरकटते असं मला वाटतं. तो या झोनमध्ये येण्यास पात्र आहे, अनसेफ झोनमध्ये, असं मला वाटतं.
वर्षा, आपण जाऊ शकता.
धन्यवाद बिग बॉस.
रात्री 8:30 वाजता.
मेनू काय नाही, सकाळी स्वयंपाक केला होता, पुरला नाही, सगळ्यांचं डबंही भरून दिलं.
वैभवचा धनुदादा तर नीट नाही
चपाती आणि भेंडी बनवलेली, मला राहिलीच नाही, म्हणून आता उपीट बनवले सगळ्यांनाच.
वैभव दादाला तर एवढं डोकं नाही. तो दुसऱ्या टीम मधून आमच्या टीम मधून खेळत होता तर नीट नाही खेळला, तरी मी त्याला सेव्ह करणार नाही, कारण तो टोंग आहे आणि धनुदादा तर ते बी टोंग आहे, त्यांना बी सेव्ह करायचं.
म्हणलं पोरं शाळेतनं 4 वाजता आल्यावर पण खाते 5 वाजता. टॉम आहे. बिग बॉस बसते, बिग बॉस बघतात पोरी.
टॉंग आहे.
अरे आता आयला तर एवढं डोकं नाही, इकडं तिकडं नुसती करते ती, नुसती विचारते, तिकडच्या टीम मध्ये जाते, इकडं करते, तिकडचं असं तसं करते, त्यामुळे नको आहे मला.
दोन तोंडी लोक असतात या बिग बॉसमध्ये.
आणि जो दुसरा फोटो आहे तो का नको?
कसं असते, काय काय लोक दोन तोंडी, जशी रिअलमध्ये बी असतात दोन तोंडी, इकडे एक आणि तिकडे एक, तिकडे एक सांगायचं इकडे एक सांगायचं, असे काय लोक असतात, तसं त्याच्यात पण आहेत.
तो निकीची मागं सारखा जायचा म्हणून मला तो नको.
छोटा पुढारीच आहे जास्त तसं आहे ना.
काय आम्ही बघतो बिग बॉस ना, त्याच्यामुळे म्हणते.
मम्मी. होय.
आर्या आणि अरबाज या जोडीला सेव्ह करतोय, कारण आर्या माझी टीममेट आहे.
मम्मी, हे बी सांग, मी बिग बॉसमध्ये जाणार आहे.
कधी कधी चुकीचे डिसिजन्स घेते, पण आम्ही तिला समजावून सांगतो, त्यानंतर तिला कळतं, पण खूप वेळ समजावं लागतं. अरबाज प्रचंड हुशार मुलगा आहे, ताकदवान आहे आणि खूप तेवढाच सेन्सिटिव्ह आणि इमोशनल मुलगा आहे.
झोंबाडे म्हणजे महादेव कोळी नाही होत आई.
त्याचे जे काही डिसिजन्स आहेत ते चुकीचे आहेत, ते आत्ता थोडंसं उशिराने कळत आहे.
कोळी नाही, मातंग.
तर पण दोघेही पुढे जाण्यास योग्य वाटतात मला, म्हणून मी या दोघांना सेव्ह करतोय. तर वैभव फार मला त्याचं काय बऱ्याचदा त्याचं म्हणणं कळत नाही त्याला, म्हणजे म्हणायचं काय. धनंजय खरं तर जोडीमुळे होरपळला जातोय. धनंजय तसा खूप मनाने चांगला आहे, फक्त सतत बोलल्यामुळे तुम्ही हुशार आहात आणि तुम्हाला फुटेज मिळतंय असं नसतं. तुम्ही मला वाटतं की जेव्हा बोलाल तेव्हा मार्मिक बोलाल, मुद्दे ठेवून बोलाल तर तुमचे फुटेज व्यवस्थित लागतं आणि लोक तुमचं ऐकतात.
बिग बॉस, ही दोन जोडी मी इकडे लावू?
हो का? झोंबाडे आडनावाचे कोळी आहेत का तुमच्याकडे ताई?
हो बिग बॉस.
ते फोटो परत लावा.
तर मग जोडी बिग बॉस म्हणजे हे दोन आणि हे दोन.
जय मल्हार.
बरोबर.
ऐक.
जय मल्हार दादा, जय मल्हार. कोण आहे?
नसलेली डोकं नसलेली.
पाऊस काय नाही असं, म्हणजे ऊन पडतंय, थोडं थोडं येतंय उघडतंय.
बिग बॉस, मला असं वाटतं की ज्या दोन लोकांना मी सेव्ह करते, अभिजित आणि निखिल, या दोघांमध्येही डोके आहेत. हे दोघंही कितीही म्हटलं तरी चांगले, म्हणजे जर मला दोघांची कोणत्याही कितपत पटत नसेल, पण माझे योग्य रिझन हे आहे की या दोघांमध्येही डोकं आहे, यांना गेम खेळता येतो मला, म्हणून यांना सेव्ह करायचं. मला वाटते की घनश्याम आणि पॅडी दादा ही जी जोडी आहे सोबत, ही एक डोकं नसलेली जोडी ज्याला मी नॉमिनेशन मध्ये टाकण्यात इच्छुक आहे.
हो, जेवण करते, या जेवायला सगळे. तुमचं झालं सगळ्यांचं जेवण?
अरे यार, आता जोड्या.
रात्री 9 वाजता.
तर बिग बॉस, मी वैभव आणि डीपी दादाला सेव्ह करणार आणि इकडे मी वर्षाताई आणि अंकिताला मी नॉमिनेट करणार, कारण अंकिता आणि वर्षाताई मला हा आठवड्यामध्ये इतके काही त्यांचा गेम दिसला नाही आणि ते इकडे तिकडे भटकतच होते हा आठवड्यामध्ये. आणि अंकिता येऊन बसली, इकडे पण बसली आणि तिने तिकडे पण जाऊन बसत होती, पण त्याचा मला हे कळालं नाही का तिचा माइंडमध्ये काही गेम प्लॅन आहे की पुढे काय करायचं काय नाही.
माझं झालं जेवण. हो का?
फक्त ते त्याला माहीत नाही आता सध्याला गेम कसा आहे कसा नाही. तर मला हे वाटतं की ते नॉमिनेशनमध्ये जाणार तर ते थोडाफार गेम करणार, त्याच्यानंतर ते आपलं खूप एफर्ट टाकणार, त्याच्यानंतर येऊ शकते ती बाहेर. मला पाहिजे ते बाहेर ये, जितकं तिने थांबवलंय स्वतःला ते बाहेर येणार.